नमस्कार. Teachers Training Program, जर तुम्हाला खरंच असं वाटतंय Krishna's Noble Foundation सोबत तुम्हाला एव्हरलास्टिंग प्रवास करत तुमच्या स्वतःमधल्या टीचिंग ॲबिलिटीला एन्हान्स करायचं असेल तर Teachers Training Program नावाचा एक ट्रेनिंग प्रोग्राम आम्ही डिझाईन केला आहे. हा त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, जेणेकरून तुम्हाला लक्षात यावं की हे मॉडेल काय आहे. Krishna's Noble फाउंडेशनच्या माध्यमातून Teachers Training Program हा एक अफलातून प्रोग्राम आहे की ज्या माध्यमातून तुम्ही स्वतः ट्रेनिंग घेऊन तुम्ही ज्या भागात राहता, मे बी छत्रपती संभाजीनगरमध्ये आहात, एखाद्या खेडे गावाकडे राहत असाल, तालुका प्लेस असेल किंवा कुठल्या अजून ठिकाणी असेल, तत्सम ठिकाणी, तुम्हाला जर असं वाटलं की सर हा प्रवास मला तिथं चालू करायचा आहे ॲज अ फ्रँचाईज मॉडेल म्हणून, तर टीचर्स ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून जे कोणी ट्रेनिंग घेत आहे यांना नॉलेज म्हणून तर आपण ट्रेनिंग देतोच आहे, पण येणाऱ्या कालखंडामध्ये या माध्यमातून हो टीचर्स ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपल्याकडे 6 लेवल आहेत. ज्याची जी ॲबिलिटी आहे तिथून त्याला लिफ्ट केलं जातं, ज्याच्यामध्ये जी कमतरता आहे त्याला भरून काढली जाते आणि याच पद्धतीने या मॉडेलला देखील आपण फ्लेक्झिबल ठेवलं आहे. काही लोकांचं बेसिक कंप्लीट असेल त्याला आपण डायरेक्ट L2 L3 पासून पण जाऊ शकतो, परंतु L1 मधला काही पार्ट आपण त्यांना कव्हर करून देतो. याच्यामध्ये 6 मॉडेल का? कारण पहिले 3 मॉडेल कंप्लीट केल्याच्या नंतर तुम्ही 10वीपर्यंतच्या मुलांना इंग्रजी शिकवण्याच्या दृष्टिकोनातून एलिजिबल होता म्हणून, आणि पुढचे 3 मॉडेल केल्याच्या नंतर तुम्ही ॲडव्हान्स लेवलवरती 10वीच्या पुढच्या विद्यार्थ्यांना देखील ट्रेनिंग देण्यासाठी एलिजिबल होऊ शकता. इथपर्यंतची पूर्ण provision, recorded contents, PDF notes, offline online trainings, question session, doubt sessions या सगळ्या माध्यमातून इंटिग्रेशन करून आपण टीचर्स ट्रेनिंग प्रोग्राम हा सुंदर प्रोग्राम डेव्हलप केला आहे. हा कोणासाठी आहे? जे कोणी D.Ed, B.Ed किंवा तत्सम एज्युकेशनल सेक्टरमध्ये ऑलरेडी काम करत आहेत, बरोबर आहे, किंवा ज्यांची मनापासून शिक्षक होण्याची इच्छा आहे, अशा कुठल्याही ग्रॅज्युएट, अंडर ग्रॅज्युएट माणसासाठी देखील ही अपॉर्च्युनिटी ओपन अप आहे. कारण आमचा असा दुर्दम्य विश्वास आहे की ज्या माणसाला मराठी लेखन वाचन येतं त्या माणसाला आपण हे ट्रेनिंग देऊन या मोडमधून इन्कम अर्नर बनवू शकतो. याच्यावरचं आमचं परिपूर्ण काम झालंय. म्हणून मी डॉक्टर श्रीकांत थोरात तुम्हाला ही मनापासून प्रॉमिस करतो की जर तुमच्यामध्ये ही ॲबिलिटी असेल आणि तुम्हाला असं वाटतं की Krishna's Noble Foundation सोबत आपल्यालाही फ्रँचाईज मॉडेलमध्ये एंट्री करायची असेल तर एकदा अवश्य संपर्क साधा. डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स तुम्हाला मिळतील, कॉन्टॅक्ट नंबर मिळेल, तुम्ही गुगल सर्च करू शकता, जस्ट डायलवरती आम्ही आहोत, सोशल मीडियाच्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला आमचा एक्झिस्टन्स नक्की दिसणार आहे आणि त्या सोशल मीडियाच्या देखील लिंक तुम्हाला येणाऱ्या डिस्क्रिप्शन प्रोसेसमध्ये किंवा मेसेजेसमध्ये नक्की मिळणार आहे. चला तर मग टीचर्स ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन करण्याचं डिसिजन घेऊया. ॲटलिस्ट 2 दिवस डेमॉन्स्ट्रेशन तर करून पाहूया की आपल्यामधल्या ॲबिलिटीला खरंच आपण एक्सप्लोअर करू शकतो का. आणि जर तसं झालं तर येणाऱ्या कालखंडात मी जे 10,000 लोकांचं मिशन घेऊन चाललोय ते 1 लाख लोकांचं मिशन कधी होईल सांगता येत नाही.
हा व्हिडिओ तुमच्यापुरता मर्यादित ठेवू नका. याची लिंक तुम्हाला असं वाटलं की एखादा गरजू व्यक्ती असेल तर त्याच्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि आमच्या मिशनला सहकार्य करा. Thank you, thank you very much.